नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गणपती बाप्पा मोरया. गणेशोत्सवाच्या तुम्हा सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. मित्रमैत्रिणींनो, यंदा बाप्पाच्या समोर देखावा सादर करण्यासाठी विश्वास आणि परीराणीनं विषय निवडला चिनाब रेल्वे पूल. चेनाब रेल ब्रिज हा जगातला सर्वात उंच रेल्वे आर्क ब्रिज म्हणून ओळखला जातो. या ब्रिजमुळेच रेल्वे श्रीनगरपर्यंत पोहोचली. आपल्या भारत देशाची ही गौरवास्पद आणि आव्हानात्मक कामगिरी पाहून अवघं जग अचंबित झालंय. भौगोलिक प्रदेश जोडले गेले, याबरोबरच भारतीयांची मनंसुद्धा सदैव जोडली जावीत ही श्री गणपती बाप्पाला प्रार्थना करूया. आमच्या बाप्पासमोरील देखाव्याचे काही फोटो, त्यात परीनं स्वतः तयार केलेली छोटीशी म्हणजे अगदी तिच्या तळहातावर मावेल एवढी गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा आहे बरं का. आणि त्याबरोबरच परीनं वाचलेली माझी कविता खास तुमच्यासाठी इथं देत आहे.
नमस्ते, गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी अज्जू आणि मी हे चेनाब रेल ब्रिजचं मॉडेल बनवलं आहे. हे जगातलं हायेस्ट रेल्वे आर्क ब्रिज आहे आणि याच ब्रिजमुळं रेल्वे श्रीनगरपर्यंत जाते. यावर्षी आजीने पण एक खूप सुंदर कविता लिहिली आहे, म्हणून दाखवते. हां. गणपती बाप्पा बुद्धिदाता, गणपती बाप्पा बुद्धिदाता, हीच आमुची प्रार्थना. एकीने राहू आम्ही, सद्बुद्धी दे सर्वांना. कितीही आली संकटे, कितीही आली संकटे, परतवून लावू त्यांना. दहशतवादाशी लढू, धैर्याने करू सामना. इको फ्रेंडली आमचा बाप्पा, इको फ्रेंडली आमचा बाप्पा, सांगू आम्ही अभिमानाने. आरोग्य संपन्न राहू देवा, सदैव तुझ्या कृपेने. तू सर्व कलांची देवता, तू सर्व कलांची देवता, साजिरी तुझी मूर्ती. एक सुरात गाऊ बाप्पा तुझी आरती, बाप्पा तुझी आरती. पुन्हा एकदा गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.